या तिच्याकडं. लाईट पाहिजे. आधी आता आई,
काय आहे? थांब दोन मिनिटं.
आधी आता आई तुला आई बोलवते.
काय म्हणून बाई, काय झालं? घाबरू नको. बघ, थांब थांब, इथेच थांब.
डॅडी डॅडी तिकडे गेले, डॅडी तिकडे गेले, डॅडी तिकडे गेले.
बघ तिथे, बघ तिकडे बघ. हॅलो, मी त्याला बोलली एक मिनिट, मी फोटो काढत होते. काय लगेच? हा, झालं, बोल.
ते काय आहेत बटाटेवाला. अजून नाही, नैवेद्यच होत आहे आमचं म्हणून आले.
हा, ठीक आहे, जाय.
बाकी असणार.
का रस्ता?
रोको.
मला ऐकलं रस्ता द्या आम्हाला.
रस्ता काय ऐकलं?
रस्ता, मी खरंच रस्ता ऐकलं.
शेवटची.
शॉर्ट.
बेटा, तू येड्यासारखं का करतोय? नीट खेळ बस. आता आता सायकलच्या मागे नको बघू, तू तुझ्या इकडे खेळ जा.
स्वामी समर्थ.
आणि एक तर त्याच्यावर बस, नाही तर हे कर. आता आई येणार आहे खाली, जा आजीपाशी बस, जा तिकडे खेळ ना आता तू तुझा. डायरेक्ट खाली गेला ना, मी खरंच ना रात्री मोबाईल तुला उद्यापासून सगळं बंद करून टाकेल मी.
एकोणपन्नास जण लाईव्ह आलेला आहे.
सुट्टी आहे पण देणार नाही ना मग तुम्हाला. तिथे कशाला जातो आता? तो तरी सायकल खेळतो, तू तुझं इथे वरती घसरगुंडी खेळ जा. धैर्य तिथून गाड्या जा. तुझं मी करूनच टाकतो कार्यक्रम. मोबाईल पण बंद आज, आज मागूच नको मोबाईल. आज घे घाणेरडं काहीतरी एक ते जा तिकडे खेळ, नीट नीट खेळते पण तिकडे.
दराडी, ओ दराडी, दराडी. एकशे आठ तास वॉच टाइम भेटला मला.
कसला पापडाचे व्हिडिओ लाईव्ह एकशे आठ तास कस काय?
एकशे आठ. आता लाईव्ह, आता लाईव्ह आलो त्याला. वॉच टाइम किती जणांनी बघितलं? पाच हजार जण लाईव्ह आलते.
अरे बापरे, नंतर मग काय.
नमस्कार श्री स्वामी समर्थ. हा
काय रे?
हो, एकशे पाच जण.
फेसबुकला किती फ्रेंड आहे मग तुझे?
फेसबुकला एकशे एकोणपन्नास. फेसबुकला नाही सर एवढे.
मग कशावरती? युट्यूब वरती लाईव्ह चालू आहे का?
युट्यूबवर, फेसबुक. हा
साऊंड ऑन आहे का बंद आहे?
नाही, ऑन आहे. नमस्कार श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्लीज एक लाईक अवश्य करा. काय करता, काही ना काही करावंच लागेल ना. पण अपलोडच केले नाही मी, तसे डिलीट झाले ते माझ्याकडून.
अरे करून टाक, कुछ भी करो युट्यूब पे डालो असं करा.
हा,
पण मग पापडा विकतात पण का तुम्ही ते तसे बनवून देतात?
मी ना स्टेटस ठेवला होता फक्त.
हा हा. अरे आज कधी नव्हते आमच्या याच्यावर, माझ्या दनादन स्टेटस लागले गेले, नाही तर माझं याच्यात हे नाही होत. नाही तर मी कधीच स्टेटस माझं कधीच बघितलं नाही जात.
आहे ना,
हा, मी पण ठेवत नाही लवकर. आणि हे
मी सगळ्यांना म्यूट करून ठेवलेलं आहे. म्हणजे ते काय म्हणतात, पहिले फालतू नेट व्हायचं आणि चालले लोक, लोक कमी झाले.
नाही, आम्हाला हे यायचंय तर मग काय हे करायचंय अजून.
नमस्कार श्री स्वामी समर्थ.
अद्वित, अद्वित, अद्वित.
<laughs>
तुम्ही त्यांच्याकडे गोपाळ डॉक्टरकडे आहे तुम्ही?
हो, आमचं चौदा वर्षापासून जॉईंट आहे.
तुमचं स्वतःच आहे त्यांचं?
आमचं वरच वरच आमचं आहे ना.
तुमचं स्वतःच आहे ना?
हा.
बटाटे ठेवायचे का?
हा.
कधी?
कधी काय आताच टाकायचे ना, ठेवायचे म्हणजे काय कधी?
मग कधी बटाटे नाही ठेवायचे का?
नाही नाही, ज्याचं ते भाजून नेतात ना घरी. तर मग आमचे येतात ते अजून, ते मग आल्यानंतर मी भाजून घेतो.
मी पंचवीस किलो आणले बटाटे हा.
का बरं?
अ, साडेतीनशे साडेतीनशे रुपये पंचवीस किलो.
कुठून? वेपरसाठी?
हा.
मग घरी का? कुठून आणले?
हा, सकाळीच गेलतो पहाटे साडेसहा वाजता गावात.
गावात कुठे? नेहरू चौकात?
हा.
साडेतीनशे वाले पंचवीस किलो चांगले भेटले? मोठे मोठे भेटले का छोटे भेटले?
मोठे मोठे एकदम भारी आणि भाजी केली ना एकदम असे छान लागले नाही का, एकदम असे सॉफ्ट सॉफ्ट.
Very good.
तसे मग आपले.
मी बावीस रुपये किलो नाही आणले, मी काय पाच दहा किलो आणले.
मला व्हिडिओ करायचे आहे. पेपर्स वगैरे व्हिडिओ करायचा आहे ना. सध्या तरी कष्ट करावं लागेल, नंतर नंतर चांगलं दिवस.
काय ग?
नमस्कार श्री स्वामी समर्थ. बरं, आपल्या इथे गवत वाढेल नाही. त्या दिवशी सारखी आग लागायला बसली ना. मोबाईल करून झाला.
घरी गेले. हो, बना रहे हैं ना हमारा पूरा नैवेद्य. हाँ, नहीं, तब तक तो रहेगा थोड़ा, आ जाएगा.
आपके राजस्थान में भी मनाते होली ऐसे करके?
हम्म.
है ना?
ए, जरा थोडं लांबून व्हा.
ये ऐसे यहाँ पे ऐसे उपले रहते ना.
चला या इकडे, आता झाली, चला.
आपका ये रहता ना गोबर, लकड़ी के रहते ना, लकड़ी के.
चला मागे हो. हा.
लकड़ी भी रहती है, उपले भी रहते हैं और उसमें प्रहलाद अलग से रहता है. फिर जैसे जलाते हैं ना तो प्रहलाद को लेके अलग से निकालते जलते हुए में से एक ही साथ निकालते.
ए धैर्य, आता आई येते, आता चप्पल घाल, चल.
हाँ, प्रहलाद को प्रहलाद को भी.
चल, आता आपल्याला इकडे जायचंय, चप्पल घाल. जा आता तिकडे खेळा. जग.
तंदूर स्टिक आणून द्यायच्या मस्त आहे की त्याच्यावर ठेवायचं मस्त पैकी बटाटा फ्राय याच्यावरती याच्यावरती पाणी.
बटाटे तसे टाकायचे त्यात.
हा नाही.
नाही, आता आता नाही. थोडीशी जरा हे झाले ना, शांत शांत झाली ना, मग त्यात बटाटे टाकायचे.
हा ते अजून थोडं हे झालं की मग मस्त. मी मी तेच हे करणार आहे, मी आणले आता.
मी भावाला सांगू का आणायला?
हा.
पंधरा वीस बटाटे आणायला लावू का?
कोणाला? योगीला?
पाणी एवढे नको आहे ना.
तर मस्त भाजायचा आणि मस्त त्याची याच्यावरती भाजलेला बटाटा आणि त्याची भाजी खाल्ली तर एक नंबर लागते माहिती का? ए- या होळीमध्ये भाजलेला.
आम्ही लहानपणी करतो. आम्ही घरी आज होळी पण नाही पेटवली सर.
काय?
होळी नाही पेटवली आज.
कोणी?
आज मुहूर्तच नव्हता ना.
हा. कोणत्या? अरे त्याचं.